या व्हिडिओचे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि financial partner Vardhman furniture Vaijapur.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये शिवसेना आणि भाजपाची महायुती झाली, मात्र या युतीला सर्वाधिक प्रभावीपणे आणि खरं तर पहिला तडा गेला तो वैजापूरमधून आणि ज्या गटासाठी खरं तर भाजपा आणि शिवसेनेमध्ये संघर्ष सुरू होता ते होतं वांजरगाव. कारण पंकज ठोंबरे हे दिनेश परदेशी यांची अगदी जवळचे निकटवर्ती होते. पक्ष वेगळे असले तरी एकमेकांच्या पाठीशी नेहमी परदेशी आणि ठोंबरे कुटुंबाने आपली बाजू भक्कमपणे ठेवली आहे. आणि ज्या दिवशी ही युती जाहीर झाली त्या दिवशी ही सीट शिवसेनेला सुटली, मात्र दिनेश परदेशी आपल्या निर्णयावरती ठाम होते. मी मी व्यक्तिशः त्यांच्याशी संपर्क साधला होता आणि मला ते म्हणाले होते की एक तारखेची वाट पहा, तर ते एक तारीख आज आली. तुम्ही मला म्हणाले होते एक तारखेला सगळं चित्र स्पष्ट होणार, आज स्पष्ट झालं. ठोंबरे कुटुंब तुमच्या पाठीशी ठामपणे नेहमी होता आणि आज तुमच्यासाठी तुम्ही त्यांच्यासाठी उभा राहिलात. काय प्रतिक्रिया हा सगळा माहोल बघून?
नाही, आता सगळ्यात पहिले युतीच्या बाबतीत बोलायचं तर आपण माहिती आहे पत्रकार आहे, मालगावमध्ये सगळ्यात पहिली युती कोणी तोडली, त्याच्यानंतर वाकल्यामध्ये युती कोणी तोडली, आणि राष्ट्रवादी पक्ष हे महायुतीतलाच एक घटक पक्ष आहे. युती आहे ना, पण ह्या दोन्ही गटात म्हणजे वांजरगाव गटात आणि घायगाव गटात भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी ह्यांची युती आहे.
बरं,
युती तोडली कोणी पहिले? आम्ही तर तोडली नाही, आम्ही तर आज हे करू लागलो, डिक्लेअर करू लागलो. युती पहिले ज्यांनी तोडली आपण हे प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे.
बरं, अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही तुमचा मित्र पक्ष जो आहे राष्ट्रवादी त्याला आता पाठिंबा दर्शवलेला आहे, मात्र तिकडं शिंदेची शिवसेना ठाकरेच्या उमेदवाराला समर्थन त्यांना पाहायला मिळते. काय काय मग हे चित्र बघून काय?
आता आज आज आपण खंडाळ्यात बघितलं, स्वतः शिंदे सेनेचे नेते फिरतायत तिथे, म्हणजे ह्याच्याकरता होईल. आम्ही पण पक्षाला माहिती दिली, उद्या अजून काही जे दोन सर्कल राहिलेले काय चित्र अजून पण पलटू शकतं. आज आता सहा सर्कलपुरती आम्ही तुम्हाला माहिती दिली, चार सर्कल तर भारतीय जनता पार्टीत लढत आहे, चार आणि एक गंगापूरचं एक पाच. आता गंगापूरला पण आमच्या वायगाव नेवरगाव गटात युती म्हणताना आमच्यासमोर ए बी फॉर्म दिलेला आहे, म्हणजे आमच्या उमेदवारासमोर खाली वरती दोन्ही ठिकाणी ए बी फॉर्म दिलेले. ही युती कसं काय कशी झाली हे आपण ए बी फॉर्म तर कधी दिला शेवटच्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेलाच दिलेला आहे. ही युती कसं काय म्हणजे जेव्हा युती झाली तर मग ए बी फॉर्म द्यायचं काम आम्ही भारतीय जनता पार्टीत नाही तर पूर्ण जिल्ह्यात कुठे पण ए बी फॉर्म दिलेला नाही. युतीचा जो फॉर्म्युला ठरला होता.
बरं, युती तुम्हाला मान्य नव्हती हे सगळ्या ठिकाणी चित्र दिसलं, कारण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या सगळ्या या प्रचार बॅनरवरती फोटो दिसले नाहीत, पण शिवसेनेचे प्रचार करताना तुमचे फोटो आजही त्यांच्या बॅनरवर दिसतात, मग कसं?
हे नंतर टाकले, पहिले फोटो आपण चेक करू शकतात.
त्यांना वाटलं का आता हे उभे नाही करणार, काही करणार नाही, म्हणून टाकायला लागले ते.
नाही, पण जे जे लोक तुमच्या विरोधात होते, सगळं समीकरण तुमच्या विरोधात सुरू होते, आज त्या लोकांनी तुमचे फोटो टाकलेत.
आता हे त्यांना विचारा तुम्ही.
बरं, काय ठोंबरेंचं हे सगळं माहोल, भारतीय जनता पार्टी ठामपणे त्यांच्या पाठीशी उभा राहिलीत, काय वाटतं तुमचं अनालिसिस काय मतदारसंघाबद्दल?
आता दोन्ही बिलकुल शंभर टक्के दोन्ही सीट येणार आहे आमचे, घायगावचं पण आणि वांजरगावचं पण.
पंकज ठोंबरेचा विजय होणार?
हो, शंभर टक्के.
बरं, आपल्यासोबत पंकज ठोंबरे देखील आहेत. तुम्ही त्यांच्यासाठी विधानसभेला मैदानात दिसले, तुम्ही त्यावेळेस हे म्हटलं होतात की मी माझ्या भावासाठी, मी अजित पवार गटात असलो तरी माझ्या भावासाठी मी त्यांना पाठिंबा देतोय, तुम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा होतात, मात्र आता तुमचे मोठे भाऊ तुमच्या पाठीशी उभे राहिलेत, काय प्रतिक्रिया आहे?
नाही, सर्वप्रथम मी अ, दिनेश वासन पूर्ण भारतीय जनता पार्टीचा आभार व्यक्त करतो का ज्यांनी आपल्या दोन्ही सर्कलमध्ये वांजरगाव सर्कल असेल, घायगाव सर्कल असेल, तिथं आम्हाला सर्वांना पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
बरं, आपल्यासोबत भाऊसाहेब काका ठोंबरे आहेत. काका, ज्या दिवशी युतीची घोषणा झाली, वांजरगाव सट शिवसेनेला सुटलं, काय वाटलं सर्वात आधी?
काहीच नाही वाटलं. माझी पूर्ण हमखास मला शंभर टक्के खात्री होती, कारण आम्ही आणि भारतीय जनता पक्षीच एकत्र येऊन निवडणूक लढवणार म्हणून, त्याबद्दल माझ्या मनात काहीच शंका नव्हती, कारण ती युती टिकणारच नव्हती हे मला अगोदरपासूनच माहिती होतं.
हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
कारण त्यांच्या हालचाली ज्या चालू होत होत्या नेहमी अंतर्गत हालचाली, त्याची इस्तंभूत माहिती आम्हाला मिळत होती.
हम्म. हम्म.
का त्यांनी अगोदरच ठरवलेलं होतं की जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असतील त्या त्या ठिकाणी आपण बंडखोराला पाठिंबा द्यायचा. आणि त्यांनी तशी अगोदर सुरुवात केली होती, आपल्याला माहिती आहे. कारण पहिली सुरुवात त्यांनी महालगावाला केली, दुसरी सुरुवात वाकल्याला केली आणि त्यामुळं अनायासाच वर भाऊच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला सगळे रिपोर्ट गेले आणि वरच्या नेत्यांनी निर्णय घेऊन त्यांना सांगितलं की तुम्ही आता तुमचा निर्णय तुम्ही घ्या.
हम्म. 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 हम्म.
त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घेतला आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसला त्यांनी भक्कमपणाने साथ देण्याचा निर्णय घेतला, हे तुम्ही आत्ता पाहिलंच.
बरं, अ, ज्या दिवशी खरं तर युती झाली तसं म्हटलं गेलं का दिनेश परदेशींचं त्यांचं काम करावं लागणार आहे, महायुतीचा फॉर्म्युला म्हणून त्यांना प्रचाराला जावं लागणार आहे, तुम्हाला वाटलं का ते त्यांच्या प्रचाराला जातील म्हणून?
नाही नाही आता ती युती जर त्यांच्याकडून टिकली असती टिकली असती तर मात्र त्यांना जावं लागलं असतं, परंतु ती टिकणारच नव्हती हे त्यांनाही माहिती होतं.
हम्म. हम्म. हम्म.
कारण समोरचे मंडळीच्या ज्या ज्या हालचाली चालू होत्या ते काय आता अनेक वर्षापासून राजकारणात आहे आणि राजकारणाची इस्तंभूत माहिती त्यांच्यापेक्षा यांना जास्त असते.
हम्म. हम्म.
आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पक्षाचं नेटवर्क हे फार खालून वरपर्यंत असतं आणि त्या नेटवर्कच्या माध्यमातून भाऊला सगळी कल्पना येत होती आणि त्यांनी तशा खरं म्हणजे वरिष्ठांना पूर्वीच कल्पना दिलेल्या होत्या.
हम्म. हम्म. हम्म.
तसं मी जी माहिती घेतली, दिनेश भाऊचा या युतीसाठी प्रचंड विरोध होता.
हम्म.
ज्यावेळेस औरंगाबादला युतीसंबंधीची बैठक चालली, कारण त्यांची एक भूमिका होती की ज्या कार्यकर्त्यांनी मला या तालुक्यामध्ये पाठिंबा दिला, ज्या कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर मी आज तालुक्यामध्ये नेता म्हणून आहे किंवा विधानसभेला जे कार्यकर्ते माझ्याबरोबर होते त्यांना ही त्यांची निवडणूक आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका दिनेश भाऊची होती.
हम्म.
आणि म्हणून त्यांनी लावून धरलं होतं का त्यांची इच्छा होती की प्रत्येक सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका त्यांची असल्यामुळं त्यांचा खरं म्हणजे सुरुवातीपासूनच युती करण्यासाठी शिवसेनेबरोबर जाण्यासाठी विरोध होता.
हम्म. बरं, पण भाजपा शिवसेनेची विधानसभेला युती होती, अजित पवार गटही त्यांच्यासोबत होता, मात्र तुम्ही पक्षाचा निर्णय बाजूला ठेवून दिनेश परदेशींच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलात, तुम्ही नेत्यांचा आदेश पाळत तुम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहिलात.
त्यानंतर आत्ता परिस्थिती तीच झाली होती, मात्र परदेशींनी देखील जशी तुम्ही परतफेड केली तशीच परतफेड केली. लोक इकडे भाजपाचे सगळे कार्यकर्ते सक्रिय दिसलेत. काय वाटलं हे बघून?
परतफेडीचा याच्या आमच्या नात्यामध्ये परतफेडीचा प्रश्न नाही, कारण डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे दोन हजार एकपासून आम्ही या तालुक्यामध्ये एकत्र राजकारण करतो. तुम्हाला माहिती आहे, मी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष असताना डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे काँग्रेसमध्येच होते आणि पहिले नगराध्यक्ष हे काँग्रेसचेच त्यांच्या माध्यमातून दोन हजार एकला जी डायरेक्ट निवडणूक झाली त्यावेळी डॉक्टरच डायरेक्ट निवडणुकीमध्ये निवडून आलेले होते. आणि तेव्हापासून एक आमचं असं अतूट कौटुंबिक नातं होतं का त्या नात्याच्या माध्यमातून त्याच्यात कोणी कोणावर उपकार केले किंवा त्याच्यामध्ये काही परतफेड करायची अशा प्रकारची भूमिका नाही. एका कुटुंबातली माणसं एकमेकासाठी जे करतात तेच माझ्या माध्यमातून किंवा त्यांच्या माध्यमातून तेच आम्ही करतो. आम्ही काही परतफेडीचा विषय नाही याच्यामध्ये.
बरं, शेवटचा प्रश्न विचारतो. दिनेश परदेशींना पाहिजे तेवढ्या म्हणाव्या त्या जागा मिळाल्या नव्हत्या, त्यामुळे दिनेश परदेशींचे समर्थक आणि ते स्वतः देखील याबाबत समाधानी नव्हते. मात्र नंतर परदेशी यांनी आपलं वेगळं अस्तित्व टिकवण्यासाठी वेगवेगळ्या घडामोडी खरं तर घडताना, कारण शिंदे गटाकडून ज्या पद्धतीनं अपक्ष उमेदवारांना पाठिंबा दिला गेला त्यानंतर परदेशींनी देखील आपले चांगले उमेदवार मैदानात उतरवले. सध्याचं अनालिसिस काय तुम्हाला?
सध्याच्या अनालिसिस जर तुम्हाला सांगितलं तर निश्चितपणाने या मतदारसंघामध्ये जे काही वैजापूरमध्ये आठ आणि गंगापूरचे जे या वैजापूरच्या विधानसभेमध्ये दोन आहे, याच्यामध्ये प्रचंड बहुमत हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षालाच मिळणार आहे. पंचायत समितीसुद्धा निश्चित जनता पक्षाचीच, भारतीय जनता पक्षाचीच वैजापूरला येईल, याच्याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही.
बरं, शेवटचा प्रश्न दिनेश परदेशींना विचारतो. सुरुवातीला तुम्हाला तीनच जागा मिळाल्या होत्या, मात्र आता या सगळ्या मित्र मैत्रीपूर्ण लढत तुमच्यासोबत आल्यामुळे आणि काही तुम्ही राष्ट्रवादीसोबत युती केल्यामुळे तुमचे सीट आता जास्त झालेत. सर्वाधिक जागा कुणाच्या निवडून येतील?
आमच्याच येतील, शंभर टक्के आमच्या येतील.
बरं, अजून एक शेवटचा प्रश्न विचारतो की अनेक ठिकाणी जिथे शिवसेनेचे उमेदवार उभा आहेत त्या ठिकाणी काही ठिकाणी आजही युती कायम असल्याचं पाहायला मिळतं, काही ठिकाणी उमेदवार उभा झालेले नाहीत, त्या ठिकाणी तुम्ही शिवसेनेच्या प्रचाराला जाणार का?
नाही, अजून काही असं ठरलं नाही. आता पक्षाचे सगळे वरिष्ठ, आमचे तालुक्याचे कार्यकर्ते यांचा निर्णय होईल. आता सहा ठिकाणाचं तर झालं समजू आपल्या तालुक्यातले, म्हणजे हे आमचं राहिलेले दोन सर्कलचा विषय आहे, त्याची पण आज रात्री आम्ही तुम्हाला उद्या दुपारपर्यंत क्लिअर काय करायचं सगळ्या कार्यकर्त्यांचे चर्चा करून उद्या दुपारपर्यंत तुम्हाला पूर्ण माहिती देऊ आम्ही.
बरं, तालुक्यामध्ये शिंदे गटाच्या विरोधात सगळेच पक्ष एकत्र झाल्याचे चित्र आहे, का बरं एवढा रोष आहे शिंदे गटाबद्दल?
हे मला विचारण्यापेक्षा शिंदे गटाच्या नेत्यांनाच विचारलं तर बरं होईल.
राष्ट्रवादी सोबत तुमच्या नंतर आली, अनेक अपक्ष लोक तुमच्याकडे आले, निष्ठावान शिवसैनिकही दिसले, का बरं इकडे भाजपमध्ये इन्कमिंग वाढलं एवढं?
हे आता मी म्हणतो ना, मला विचारण्यापेक्षा आमच्या मित्रपक्षालाच विचारलेलं बरं पडेल.
तरी तुमच्या मित्राचं तुम्ही सांगा ना, तुम्ही पण त्यांचे मित्रच आहे.
ते मित्र आहे ना, राजकारणात कोण कोणाचा शत्रू नसतो, कायमचा कोण कोणाचा मित्र पण नसतो.
पण ते नगरपालिकेमध्ये हम्म.
हे ॲनालिसिस ॲनालिसिस तुम्हीच करायला पाहिजे पत्रकार लोकांनी.
हम्म. पण ते नगरपालिकेमध्ये जोरदार भाषणं झाले, जोरदार टीका झाली, यामुळे सगळी ही वाईट काळ यायला सुरुवात झाली की काय?
नाही, असं म्हणणार नाही. आता जे जे त्यांच्या पक्षाचं म्हणतात, बोलायचं सगळ्यांना अधिकार आहे.
हम्म. हम्म.
रा- नगरपालिकेत पण आमची भारतीय जनता पार्टीची व राष्ट्रवादीची युती होती.
हम्म.
आता पण हे वेळेवर झालं दोन दिवस पहिले फॉर्मच्या ही युतीचं, नाही तर आमचं इथे स्थानिक लेवलवर राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीची युती ठरलेली होती आमच्या.
हम्म. नाही, पण लोक म्हणत होते ठोंबरेंना परदेशी पाठिंबा देणार आहे, मग काय?
नाही नाही युती ठरलेली होती ना, वेळेवर वरतून आदेश आल्यामुळे ना आम्ही पक्षाचा शब्द पाहणारे लोक आहे, तसं सांगितलं असं. मग युती त्यांनी तोडली, आम्ही तोडलेली नाही आहे.
हम्म.
युती पहिले तोडली कोणी, पूर्ण जिल्ह्याचं का तालुक्याचं असं, म्हणून आम्हाला पक्षश्रेष्ठींनी सांगितलं आता युती तोडली.
हम्म.
आमच्या स्टेटमेंट तुम्ही सावे साहेबांचे बघा, कराड साहेबांचे बघा, आज आमचे केनेकर साहेब आले होते मालगावला, म्हणजे गाडेपिंपळगावला सभा होती, सगळ्यांनी आम्हाला सांगितलं.
हम्म. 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 बरं, राष्ट्रवादी आणि भाजपा मिळून किती सीट तालुक्यात येण्याची शक्यता आहे?
आता इथे दोन ठिकाणी आमची युती आहे. इथे समोर भारतीय जनता पार्टीचे आमचे चार स्वतंत्र आहे, शंभर टक्के सहाशे सहा सीट येतील आमचे.
हम्म. बरं, येणाऱ्या काळात काही ठिकाणी अजून युती पाहायला मिळेल का? एखाद्या उमेदवाराला पाठिंबा दिला जाईल का?
हो होईल ना, आता दोन दिवस बाकी आहे ना, आता उद्या दुपारपर्यंत तुम्हाला सगळं होईल. अजून दोन सरकार बाकी आहे, तिथे काय करायचं सगळे कार्यकर्त्यांना, भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्त्यांना वरिष्ठ नेत्यांची चर्चा करून कोणाला पाठिंबा द्यायचं काय द्यायचं ते ठरलं जाईल व तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल.
हम्म. हम्म. बरं, भाजपकडून शेवटच्या क्षणापर्यंत निशाणा साधला जातोय का विरोधकांवरती?
भाजपकडून भाजपकडून का भाजपवर दुसऱ्यांचा निशाणा साधला जातो हे तुम्ही विचार करा.
हम्म.
मला तर वाटत नाही, आम्ही गरीब पक्ष आहे.
नाही, पण एक एका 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 उमेदवाराला पाठिंबा देताना पाहायला मिळते भाजप. सुरुवातीला अपक्षाला दिला, नंतर राष्ट्रवादीला दिला, गणेश शिंदेंना भाजपमध्ये पक्षप्रवेश करून.
नाही, अपक्षाला कुठे दिलं प्रवेश म्हणजे आता ते पक्षप्रवेश करून म्हणजे पुरस्कृत येते, अधिकृत आहे, पक्षाकडून पुरस्कृत येते.
हम्म. हम्म.
फक्त ते ए बी फॉर्म द्यायला, कारण की ए बी फॉर्म पक्षांनी आम्हाला जेवढ्या जागा दिले तेवढेच ए बी फॉर्म दिले होते सगळ्या प्रमुख लोकांना.
हम्म.
आता VAIJAPURला माझ्याकडे फक्त तीन आणि सात दिले होते पंचायत समिती सहा, पण वेळेवर शिंदे सेनेकडून जे ए बी फॉर्म दिले गेले तर मग त्यांनी दुसऱ्या दिवशी फक्त VAIJAPURला नाही आठ नऊ पुरस्कृत केलेले पूर्ण जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीने, तर VAIJAPURला पण एक केलं.
हम्म. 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 आपण बघितलं की आपल्यासोबत डॉक्टर दिनेश परदेशी होते. येणाऱ्या काळात चित्र पाहायला मिळेलच आणि या सगळ्या ज्या जागा खरं तर महायुतीकडून लढवल्या जात आहे आणि त्यात राष्ट्रवादी भाजपा एकत्र झाली आहे, शिंदे सेना मात्र इकडे एकटी पडताना पाहायला मिळत आहे. आणि या सगळ्याविषयी आपल्यासोबत डॉक्टर दिनेश परदेशी हे बोलत होते. माझा सहकारी कृष्णासोबत मी नितीन थोरात, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.